शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैभव भालेराव, शैक्षणिक विभागीय प्रतिनिधी. समाजरत्न डॉक्टर नानजीभाई खिमजी ठक्कर ठाणेवाला यांच्या प्रमुख उपस्थितीत संविधान दिनानिमित्त भव्य प्रदर्शन, NKTT व JTT महाविद्यालयात उत्साह. सविस्तर वृत्तांत. शेठ NKTT college of commerce आणि शेठ JTT college of arts, Thane येथे 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने महाविद्यालयात भव्य प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. हे प्रदर्शन बिझनेस लॉ विभाग, समाजशास्त्र विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजना NCC यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले. विद्यार्थ्यांनी तयारी केलेली 500हून अधिक चार्ट्स, मॉडेल्स, रांगोळ्या आणि फलक यांचे प्रदर्शन करून भारतीय संविधानाचे महत्त्व, मूल्ये आणि आजच्या काळातील त्यांची उपयुक्तता अधोरेखित करण्यात आली. या प्रदर्शनाचे उद्घाटन समाजरत्न डॉक्टर नानजीभाई खेमजी ठक्कर ठाणावाला, अध्यक्ष, TJ education society यांच्या हस्ते झाले. त्यांनी विद्यार्थ्यांना संविधानातील मूल्यांची जाण करून दिली, तसेच ही मूल्ये आचरणात आणण्याबाबत मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, संविधानाच्या प्रस्तावनेतील संकल्पना व त्याचे महत्त्व विशद केले. विद्यार्थ्यांनी त्यातून प्रेरणा घ्यावी असे सांगितले. कार्यक्रमाची ओळख श्रीमती दीपाली मुळमुळे यांनी करून दिली. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन श्रीमती सिद्धी वाळुंजे यांनी केले. या प्रसंगी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर मनोशी बागची यांची उपस्थिती लाभली. या दिवशी सर्व विद्यार्थ्यांनी संविधानाचे रक्षण करण्याची प्रतिज्ञा अभिमानाने घेतली. बिझनेस लॉ विभाग, समाजशास्त्र विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या समन्वयातून हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. संविधान दिनाचा हा उपक्रम महाविद्यालयातील संस्मरणीय कार्यक्रमांपैकी एक ठरला. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैभव भालेराव, शैक्षणिक विभाग प्रतिनिधी.
तो बंधारण में भी है जय भगवान. बोलो जोर से, जय भगवान, जय भगवान, जय भगवान, जय भगवान, जय भगवान. विद्यार्थी मित्रों, प्रिन्सिपालनी भरपूर शॉर्टकटमध्ये आपला हक मिळालेला आहे आणि त्याचा आपण संकल्प पण केला आहे. मात्र संकल्प करून चालत नाही, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. मी वर्षापासून सांगतो, घटना एवढी महत्त्वाची आहे की पुऱ्या वर्ल्डमध्ये अशी घटना नाही आहे, खास ध्यान ठेवा.
वरचे लोक पण आपली घटनेला सराहना करते, वा काय घटना बनवली ते जमान्यामध्ये. आणि आज पण बाबासाहेब आंबेडकर आपण आठवण करतो, त्याचे कारण आहे आज भारत त्यांच्या नावाने चालला आहे. काही लोक त्याच्यामध्ये अतिरेक करायला मागते, पण करू शकणार नाही. का केलं सांग, कारण अशी घटना आहे, एक एक शब्द लई महत्वाचा आहे. म्हणून मी लोकांना सांगतो, कॉलेजवाल्यांना सगळ्यांना, गुजरातमध्ये गेलो होतो काल, सगळ्या जगावर हेच सांगतोय, घटनाला तुम्ही एक वेळा वाचा आणि विद्यार्थ्यांना खास वाचला पाहिजे, कारण भविष्यामध्ये तुम्हाला एक घटना लई उपयोगी आहे. 25-30 वर्षापूर्वी गुजरातमध्ये 3 दुष्काळ पडले होते. आपल्याकडे 70,000 गाय आपल्याकडे होती आणि गाव टोटल गुजरातमध्ये 7 लाख गाय होते. तर आम्हाला कोणतरी सांगितलं GR निघाला आहे दुष्काळचा, आणि घटनामध्ये लिहिलेलं आहे की GR निघाला म्हणजे पशुला खाणा आणि माणसाला काम, त्याची जबाबदारी आहे सरकारची. मग कोणी सरकार असू द्या. आम्ही गुजरातचे हायकोर्टामध्ये मुंबईचे वकील घेऊन गेलो, मी 4 वकील घेऊन गेलो. ओवळेकर, अंकोल्याचा वकील होता ओवळेकर, त्यावेळेला ओवळेकर, 2 लेडीज आणि एक जेंट्स, असे 4 लोक होते आम्ही, आणि मी होतो 5 लोक. इथून प्लेनमध्ये गेलो आणि घीवाला जज म्हणून हायकोर्टमध्ये होते, घीवाला जज, त्यांनी आमची रीट दाखल करून घेतली आणि नोटीस सरकारला दिली. म्हणजे घटनाप्रमाणे आम्हाला हक्क मिळाला पाहिजे. 6 महिन्यापासून GR निघालाय पण सरकार काय देत नाही, म्हणून आम्ही हे रीट दाखल केली. आमच्या वकिलांनी सगळे सांगितलं, आम्ही मुंबईवरून आलो, ते जज पण एकदम खुश झाले. बोलो गुजरातचे लोक कोण येत नाही, महाराष्ट्रमध्ये तुम्ही कसे आले? बोला महाराष्ट्र और गुजरात हमारे लिए अलग नहीं है, पूरा भारत हमारे लिए सरीका है. और एक घटना का जो सच है वो हमको लाभ लेना, अनहक का लाभ नहीं मांगता. आम्ही ते वकीलने बरोबर सांगितलं, आम्ही सांगितल्याप्रमाणे. आणि जजनी अपील दाखल करून घेतली आणि सरकारला नोटीस दिली. सरकारी माणसं 8 दिवसानंतर आले आणि त्यांनी कबुला केला वकिलांनी ते द्यायला पाहिजे, पण सब्जेक्ट टू 6 महिन्यानंतर नाही, सब्जेक्ट टू जेव्हा GR निघाला तेव्हापासून. आज आम्ही 6 वर्षानंतर घेतला, 6 महिन्यानंतर घेतला, तर परत 2 वर्षानंतर देणार, काय उपयोग त्याचा? आणि दुसरी मीटिंगमध्ये पहिल्यापासून जेव्हापासून GR निघाला तेव्हापासून 2.5 रुपये एक पशु मागे आम्हाला मिळाला. 7 लाख पशु होते गुजरातला, 70,000 आमच्याकडे होते. आम्ही सरकारला सांगितलं, कोर्टाला पण सांगितलं, आम्ही 70,000 खायला देऊ शकतो, पण हे हक्क आहे तर का सोडू? आणि ते वरची गोष्ट मी 25 वर्षापूर्वी तेव्हापासून मी सांगतोय, घटना लई महत्वाची आहे. मुलांनी खास बघितला पाहिजे. याच्यातला कोण वकील निघणार, कोण जज निघणार, कोण पोलीस कमिशनर निघणार, कलेक्टर पण भरपूर आहे विद्यार्थी, कलेक्टर पण भरपूर आहे, पोलीस कमिशनर पण आहे, CA 300 आहे, डॉक्टर 300 आहे. तर सांगायचा माझा उद्देश आहे की हक जर पाहिजे असेल तर काहीतरी आपण त्याग केला पाहिजे. नुसतं आपण हक मागतो, पण आपली जबाबदारी काय आहे ते आपण कुठे बघतो.
आपली जबाबदारी 7 वाजता कॉलेज उघडले की 7 वाजता पोहोचले पाहिजे. 7 ने झालं मग सॉरी सॉरी नाही पाहिजे. हे सॉरीनी सत्यानाश केला आपल्या देशाचा. सॉरी विदेशमध्ये करा, इकडे नको करू, पण तिथे नाही करत. इकडे सॉरी बोलत नाही, कारण टाईम टू टाईमची किंमत आहे. इकडे असंच आहे, काय फरक पडतो, कुठला कार्यक्रम आहे, प्रिन्सिपालनी ठेवला आहे, जाऊन द्यावा, आपण 2 वाजता म्हणजे 2.5 वाजता गेलं काय जातो. असं देशाची हालत आज झालेली आहे. खालपासून वर पण देशाची हेच परिस्थिती आहे. लेट गो करा, जाऊन द्या, जाऊन द्या, जाऊन द्या, देश द्या, कुठे उभा आहे ते तुम्हाला मला सांगायची गरज नाही आहे. अर्थतंत्र एवढा खाली गेला आपला, कारण बंधाऱ्याला बाजूला ठेवून दिला आहे. एक घटनाला बाबासाहेबची घटनाला बाजूला ठेवली आहे. हे तो काढायला मागत असते, पण तुमच्या बाप भक्त असते म्हणून नाही काढू शकत. त्याला हात लावला तर हात जळून जाय. हे लोकांनी हात लावला होता आणि बघा 240 वर आले, 400 पाहिजे होती. त्यांना घटना बदलायची होती, मनुस्मृती आणायची होती. त्यांना माहित आहे तुमचा बाप लई मोठा आहे. काय ध्यान ठेवा तुम्ही पण, तुमची पण तेवढी जबाबदारी आहे. आणि होत असेल ती वाचा द्यायला पाहिजे. मी रोज वाचा पाहतो, केंद्र सरकार असू द्या, मुख्यमंत्री असू द्या, फडणवीस असू द्या, सगळ्याच्या समोर बोलतो, काय होईल ते होईल, काय होणार आहे. पण आपण काय बोलतो, जाऊन द्या, कोण त्याची नादी लागू, त्यांची सरकार आहे, सरकार ते शेवटी कायद्याच्या बाहेर काय करू शकत नाही. घटना लई चांगली आहे, पण तुम्ही लोक सगळे घटना वाचायच्या, तुम्हाला सुखी वाचा आता. माझ्या मुलांनाही तुम्ही अभ्यास सोडा, पण अभ्यास बरोबर घटनाचा पण तेवढा महत्व द्या त्याला. आणि घटना ज्यांनी वाच असेल त्याला कुठे हात लांबावा लागेल नाही. मी का त्यांनी सांगतो, मी आपला भारतात येतो, कोणाच्याकडे मागत नाही, काय गरज लागत तर नाही, कारण घटनामध्ये सर्व हक दिलेले आहे. पण आपली जबाबदारी काय ते पण बघायला पाहिजे. प्रिन्सिपाल जबाबदारी काय, प्रोफेसर जबाबदारी काय, व्हाईस प्रिन्सिपालची काय, विद्यार्थीची काय, सुपरवायझर काय. आपण आपली जबाबदारी घ्यायला जर तयार नसेल आणि माणसं सांगेल आमचा हक द्या, असा हक मागायचा अधिकार नाही आपल्याला, कारण देव सगळे बघत असतो. तर परत तुम्ही ज्या प्रतिज्ञा घेतली आहे ते रोज आठवण करा. जसं आपण रोज देवाचं नाव घेतो तसं हे प्रतिज्ञा पण तेवढीच महत्त्वाची आहे. मी रोज आठवण करतो, जिकडे जातो त्या कार्यक्रमाला बोलतो. काल मी नाशिकला होतो, गुजरातपासून सरळ नाशिकला गेलो, तिकडे पण बोललो. भागवत असेल तर काय झाला, भागवत रामायण हे सगळे घटना ते आतमध्ये आहे, वेगळा नाही आहे. पण आपण काय सांगतो, जाऊन द्या, जाऊन द्या, अरे जाऊन द्यायला देश जाऊन गेलेला आहे. देश कुठे आलाय मला माहिती आहे, इथे आलेला आहे. पगार चुकायला पैसे नाही आहे आपल्या देशाला, तिथे ठेवायला जगा पैसे नव्हता, एवढी जगा होती, पण अशी परिस्थिती आली आहे. म्हणून आपण सर्व जबाबदार आहे. मात्र प्रिन्सिपाल जबाबदार नाही, शिक्षक जबाबदार नाही, विद्यार्थी पण, वाली पण तेवढे जागृती नाही आपल्याकडे. अशी परिस्थिती आली असेल आज विदेशमध्ये कसं बघा, नेपाळ पेपर कसं आग लागलेली आहे, इथे पण लागली असेल. पण काय सगळे बोलतो जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. म्हणून हे घटना लई महत्वाची आहे. 3 तारखेला आम्हाला शिवाजी पार्कमध्ये मला आलं आमंत्रण त्याला, तिथे पण घटनाचेच कार्यक्रम आहे. बाबासाहेब आंबेडकरची घटना इतकी महत्वाची आहे, म्हणून तुम्हाला विद्यार्थ्यांना सगळ्यांना इथे हजर आहे सोडा, नाही हजर त्याला पण सांगा घटना वाचा, एक एक शब्द लई उपयोगी आहे. कसा राहायचा, कसा जायचा, बस सर्व्हिस आहे ना, बगीच्यामध्ये यावा, लोकशाही आहे, पण त्याची पण नीती नियम आहे. महिलाचा नीती नियम आहे, मुलीचा नीती नियम आहे, मुलाचा नीती नियम आहे. नीती नियम पाळले पाहिजे. काय विद्यार्थी आहो, काय शिस्त आहे त्याच्याकडे. काय शिस्त जर काही नाही काय आपली गोष्ट चांगली आहे, आपल्याला देवाची कृपा आहे, आपल्या सर्व शाळा 1.75-2 लाख विद्यार्थी आहे, सगळीकडे शिस्त आहे आणि कुठेही वाईट गोष्ट घडत नाही. त्याच्या कारण जागृत झालेलं आहे. म्हणून तर आपल्या हे ध्यान ठेवायची. आपल्या बरोबर शिकते ते मुली आपली बहीण आहे, तर मुलींनी समजायला माझ्या भाऊ आहे, कधी कधी आपली गोष्ट घडणार नाही. आणि देवाची कृपाने एवढ्या वर्षात हे 75 वर्षाची आमची शाळा झाली, पण आज पण एवढा आपली गोष्ट घडली नाही. त्याच्या कारण आहे आम्ही डोळे उघडे ठेवले, तुम्हाला पण उघड्या ठेवायला सांगतो, मुली लोकांना पण सांगतो तुम्ही उघडे ठेवा, कारण तो राक्षस वेगळा होता. जे रामायणमध्ये राक्षस तो रावण ते वेगळा होता. आताचे रावण किती वाईट आहे मला सांगायची गरज नाही आहे. बाटला पिला तो रावण होऊन जातो आणि न करण्याचं काम करतो. म्हणून मुलींनी पण ध्यान ठेवायची, मुलांनी पण ध्यान ठेवायची, कारण एक वेळा काळीमा लागला तर जिंदगीभर आपल्यावर छापा मारून टाकते. तर परत माझी विनंती आहे की सर्वांनी घटना कमी तुमच्याकडे कॉपी असेल तर मी दुसऱ्या घेऊन देतो विकत, पण वाचा. घरी घेऊन गेले 2 दिवसांनी परत आले तर चालेल, पण वाचली पाहिजे, महत्त्वाचं आहे. परत हे संविधान दिन ठेवलं आहे त्याबद्दल तुम्हाला विद्यार्थ्यांना ते ज्यांनी आयोजन केलं ते सर्वांना, प्रिन्सिपलला, पण आज आपल्याकडे पाहुणे आले आहे, पण इथून लई लांबी आले अहमदनगरवरून. हे चैतन्य पार्कमध्ये तिथे कार्यक्रम आहे 3 तारखेला, तुम्हाला पण याचे अधिकार आहे सगळ्यांना. तिथे पण घटनेचीच गोष्ट होणार आहे. तर ते आले त्यांना आपण सर्वांना परत धन्यवाद. आणि खास माझी विनंती आहे की सर्वांनी संविधान वाचले पाहिजे, तर तुम्हाला शिस्त काय आहे, नीतिमत्ता काय आहे, कसा जीवाचा आहे, हे जे आता राजकर्ते आहे ते संविधानाला बाजूला ठेवून द्या, पण पस्ताव नाही. मी खात्री सांगतो, मी घाबरत नाही कोणाचं. एक दिवस मरायचा आहे, पण मरायचा कसा, मरत होऊन मरायचा, गरीब होऊन नाही मरायचा. परत आपला सर्व धन्यवाद. जय भगवान, जय भगवान, जय भगवान.
सन्माननीय अध्यक्ष Shri Nanjibhai Khimjibhai Thakkar Thanewala, President TJ Education Society, Shri Paresh Thakkar sir, Honorary Secretary TJ Education Society, Vice Principal Madam Doctor Manushi Bagchi, NSS Coordinator, okay, Program Officer Madam Deepali Mulmule, Sociology Department in charge Siddhi Madam, other teachers, Namrata Madam, my dear students and citizen of future India.
हा जो संविधानची जी प्लेज आहे, आज आपण जी संविधानची प्लेज आहे ती प्लेज मला वाटतं प्रत्येकाने घरी जाऊन एक पेन्सिल घेऊन बसायचं आहे आणि वाचायची आहे. त्याच्याला एक एक शब्द, एक एक शब्द तिच्यामध्ये जो आहे, इक्विटी असो, इक्वॅलिटी असो, संकल्प, संकल्प हा खूप मोठा शब्द आहे तिच्यामध्ये. म्हणजे मला एक सिटीजन म्हणून आपण एक सगळ्यांनी हे करायला पाहिजे की संकल्प जेव्हा आपण सोडतो, एखादा संकल्प करतो तो एक दृढ निश्चय असतो, तो नुसतं विशफुल थिंकिंग असतं ते, तर तो एक संकल्प असतो की तो तडीस न्यायचा असतो. तो सेम तशाच प्रकारे हा जो राज्यघटना आपली बनवलेली आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जे राज्यघटनेचं नेतृत्व केलं आणि ती राज्यघटना आपल्याला बनवली, कशासाठी बनवली, तर ती राज्यघटना जेव्हा आपण 1947 साली स्वतंत्र झालो, ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून आपण स्वतंत्र झालो आणि तेव्हाचे जे नेते होते, नेहरू होते, बाबासाहेब आंबेडकर होते, सरदार पटेल होते, यांना असं वाटलं की बाबा एक अनुशासनची खूप गरज आहे, ज्याला आपण घरामध्ये साध्या भाषेमध्ये डिसिप्लिन म्हणतो, किंवा मुलाने किती वाजता उठायला पाहिजे, मुलाने किती वाजता घरी यायला पाहिजे, मुलीने किती वाजता घरी यायला पाहिजे, कुठले कपडे घालायला पाहिजे, हे जे आहे हा पार्ट अनुशासनचा पार्ट आला. मग जसं आपल्या घरामध्ये अनुशासन असतं तसं देशामध्ये अनुशासन असतं. म्हणजे मग स्वातंत्र्य आपल्याला मिळालं तर आपल्याला प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य आहे. तुम्हाला कुठेही फिरायचं स्वातंत्र्य आहे, तुम्ही किती वाजताही फिरू शकता, रात्री 12 वाजता पण फिरू शकता तुम्हाला, पण फिरताना राष्ट्राच्या कुठल्याही संपत्तीला धक्का लागणार नाही, राष्ट्राची कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही. म्हणजे मला जर स्पष्ट म्हणायचं असेल तर इतकं स्वातंत्र्य पाहिजे. आणखी आमची एखादी मुलगी रात्री 2 वाजता जरी घरी जात असली तरी ती सुरक्षितपणे घरी जाऊ शकली पाहिजे. म्हणजे इतकं हे as a citizen of the India, देशाचे नागरिक, म्हणजे आता तुम्ही सगळे मुलं जे आहात ते तुम्ही उद्याचे देशाचे नागरिक आहात. आम्ही विकसित भारत 2047 2047 म्हणतो, 2047ला तुम्ही अगदी 45-45च्या घरामध्ये असाल आणि तेव्हा तेव्हाचा जो भारत असेल, तेव्हाचा जो भारत जो मी बघतोय तो भारत व्हिज्युअलाइज जेव्हा मी करतो तेव्हा तुम्ही सगळे देशाचे नागरिक असाल, तुम्ही तुमच्या अतिशय व्यवस्थित ठिकाणावर पोहोचलेले असाल. आणि तेव्हाचं जे यंगस्टर्स आहेत, तेव्हाचे जे यंग लोक असतील त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांची सुरक्षितता, त्यांचे एज्युकेशन, त्यांच्या वॉटर फॅसिलिटीज आणि या सगळ्या गोष्टींचं जे दायित्व आहे ते दायित्व तुमच्यावर असणार आहे. मग हे कशा प्रकारे करता येईल, तर तुम्हाला आजपासून तुम्हाला या गोष्टीमध्ये हे करावं लागेल किंवा मी as a citizen of India आहे तर माझं काय कर्तव्य आहे, मला माझे राईट सगळे कळले, मला राईट आहे, मला कुठल्याही प्रकारचे कपडे घालायचं मला राईट आहे, हा माझा हक्क आहे. मग हक्क आहे तर ते करताना मला कर्तव्य कुठल्या प्रकारची करायला पाहिजे? मला कुठेही फिरायचा हक्क आहे, पण मग कुठेही फिरताना मी काय केलं पाहिजे? बगीच्यामध्ये फिरताना मला हक्क आहे, पण मग मी बगीच्यामध्ये फिरताना काय रिस्पॉन्सिबिलिटी बाळगली पाहिजे? तर every freedom come with the responsibility. फार जास्त मी बोलत नाही, मग फक्त एवढंच सांगितलं. मी आज पुन्हा एकदा सांगतो की हा राज्यघटना हा एक संकल्प आहे. मला म्हणजे आता मी इतक्या हिच्याने वाचलेलं नव्हतं, ऐकलेलं नव्हतं, पण आज मला हे कळलं की त्यामध्ये शेवटचा जो शब्द आहे संकल्प, संकल्प नावाचा शब्द काय, याचा अर्थ काय आहे, तर तुम्ही एखाद्या महाराजला विचारू शकता किंवा तुमच्या आईवडिलांना विचारा, संकल्प नावाचा शब्द काय अर्थ आहे त्या संकल्पाचा. आणि तो हे राज्यघटनेची आपली प्रत वाचायची गोष्ट बाजूला ठेवलं, पण नुसती प्रतिज्ञा जी आहे त्या प्रतिज्ञेमधला एक एक अक्षर तुम्ही अक्षर न शब्द न शब्द अंडरलाईन करा, त्या शब्दाचा अर्थ काय तो समजून घ्या. तो जर तुम्ही समजून घेतला आणि पुन्हा त्याच्यामध्ये एक शब्द आहे की we adopt, अंगीकृत करतोय, म्हणजे मी अडॉप्ट करतोय. ते अडॉप्ट करतोय म्हणजे मी घेत नाहीये, ते माझ्या बॉडीमध्ये जातंय. माझं ब्लड जरी काढलं तर त्यातून संविधान आलं पाहिजे बाहेर. म्हणजे इतकं ते आम्ही अडॉप्ट करतोय. म्हणजे हे तुम्ही अडॉप्ट जर केलं तर मला वाटतं नक्कीच जो आपले पंतप्रधान नेहमी बोलत असतात विकसित भारत, तर तो विकसित भारत होईलच. Thank you very much.